श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आले आहे की आपलं आजपासून आपल्या स्वामी सेवा समर्थ केंद्रांच्या प्रत्येक सेवा केंद्रामध्ये आजपासून गुरुचरित्र पारायण सुरू झालं आहे. तरी सर्वच लोकांना पारायणाला बसायला जमतं किंवा पारायण करायला जमतं असं नसतंय. तर अशा वेळेस आपल्याला तर मनात वाटत असतं की आपण पारायण करावं, पण आपल्याला वेळेअभावी किंवा घरातील दुखण्याअभावी किंवा कोणत्याही कारणानं आपल्याला ते करता येत नाही. तरी तुम्ही काय करायचं आहे, तर आपण एक छोटासा अगदी छोटा उपाय, कमी वेळेतील प्रभावी सेवा, तर हा असा मी सांगते तुम्हाला की आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे गुरुचरित्र अवतरणिका, काय गुरुचरित्र अवतरणिका आहे, तर त्या गुरुचरित्र अवतरणिकेचं जरी रोज तुम्ही सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी ह्या वेळेस दोन उदबत्त्या, अगरबत्ती दोन लावायच्या, आरती म्हणजे देवाचा दिवा लावायचा आणि आपण देवाला गोड नैवेद्य दाखवून ते गुरुचरित्र अवतरणिका म्हणायची. किती एक दहा ते पंधरा मिनटात होती. एवढी सेवा जरी आपण केली तरीसुद्धा तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण केलेल्याचं फळ मिळेल. तर याचा सर्वांनी लाभ घ्या आणि कमी वेळेतील प्रभावी पूजा, तर ही सुद्धा सेवा खूप मोठी आहे. असं समजू नका की ह्यानं काय होणार आहे, पण हे पारायण जे आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर त्याची रोज आपण आठ सात दिवस हे जर गुरुचरित्र अवतरणिका जरी वाचली तरी आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळणार आहे. म्हणून ही कमी वेळेतील प्रभावी सेवा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुमाऊलीं की जय. भारत माता की जय.